नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, अनुदान वाटपाला शेतकऱ्यांच्या खात्यावर सुरुवात झाली आणि याच्या अगोदरच आपण एक व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं होतं की शनिवारपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की आज सकाळी दहा वाजून बारा मिनिटाला मेसेज आलेला आहे की दोन हजार तीनशे ऐंशी रुपये अकाउंटमध्ये जमा झालेले. तारीख लॉस रिलीफ वन म्हणजे हा पहिला टप्पा आहे असं याच्यामध्ये म्हणजे मॅसेजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि आणखीन दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील पैसे येतील, म्हणजे याच्यावरून समजते की आणखीन म्हणजे सरकारची द्यायची भूमिका आहे. आणि लॉस रिलीफ वन या ठिकाणी लिहिले आणि सतरा दहा दोन हा काही म्हणजे काही डिटेल नाही किंवा काहीच नाही. तर हे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर म्हणजे राहिले. लातूरमध्ये अगोदरच वाटपाला सुरुवात झालेली होती, परभणी, नांदेड. आणि याच्यामध्ये असं आहे की शेतकरी मित्रांनो, आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं येईल की बाबा आमच्या एक हेक्टर नावावर जमीन होती ना, आम्हाला फक्त तीस वी चाळीस पन्नास साठ सत्तर गुंठ्याचे पैसे कसे आले. तर या ठिकाणी असं एक शेतकरी मित्रांनो, जुलै ऑगस्टचे जी म नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती त्याची म्हणजे ही नुकसान भरपाई आणि आत्ता जी सरकारने अठरा हजार पाचशे केली तर त्याच्यामध्ये ॲड होऊन जे उर्वरित जे तुमचे राहिलेले जे पैसे राहतील तुमचे ते तुमच्या खात्यामध्ये येतील आणि ते पैसे येणार थोडा वेळ लागेल. म्हणजे की सरकारची तर भूमिका आहे की दिवाळीच्या अगोदरच येईल, पण शक्यता दिवाळीच्या अगोदर कमीच दिसत आहे. आता काल एक संध्याकाळी जी आर आला, म्हणजे जे शेतकरी राहिले होते आता भरपूर म्हणजे बीड जिल्ह्यात बघू शकतो फक्त किती मला वाटतं छप्पन हजार शेतकऱ्यांचा मंजूर झालेला होता. तर छप्पन हजार शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती आणि आता उर्वरित काल एक नवीन नवीन जी आर काढून जवळपास आठ लाख शेतकऱ्यांची म्हणजे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि अगोदर एक लाखाच्या जवळपास शेतकरी मंजूर करण्यात आलेले होते, म्हणजे की नऊ लाखांच्या जवळपास बीड जिल्ह्याला आणि सर्वात मोठी रक्कम बीड जिल्ह्यालाच मिळणार आहे. तर हे उर्वरित राहिलेले पुन्हा येथील पैसे आणि अगोदरचे जे तेवीस सप्टेंबर सोळा सप्टेंबरला ज्या ज्या शेतकऱ्यांची म्हणजे नुकसान भरपाई मंजूर झालेली होती त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून पैसे पडतील, शनिवारपर्यंत पैसे पडतील. तर शेतकरी मित्रांनो, आजचा अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर धन्यवाद.